नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात पी एम न्यूज मराठी. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आपल्या खोपोली आणि खालापूरकरांचं, कर्जतकरांचं, सर्वांचं जे श्रद्धेचे स्थान आहे धाकटी पंढरी, धाकटी पंढरी आपलं जे विठ्ठल रखुमाईला आम्ही नमन करून आम्ही या शिवसेना B J P R P I युतीचा आज पूर्णपणे प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. आजचा या संपूर्ण उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते आहे तो जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये आम्ही हे पूर्णपणे त्याचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण स- क- स- संपूर्ण हे बघून त्यामध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेना बी जे पी युतीचा, आर पी I युतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाच्या निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहोत. Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय कुलदीप रामदासजी शेंडे आणि प्रभाग क्रमांक दहाचे पॅनलचे उमेदवार त्या ठिकाणी उज्ज्वला पवारताई, उज्ज्वला महाडिकताई, अनिता पवारताई आणि हरीशजी आमचे काळे असं हे दहा नंबरचं पॅनल आणि या संपूर्ण परिसरामध्ये आज प्रचार दौरा सुरू आहे. आपण सारेजण पाहताय की उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतून कुलदीपजी शेंडे आणि शिवसेना महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे. मागील पाच वर्षामध्ये या खोपोली शहरामध्ये जो विकास आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे, त्या विकासाच्या माध्यमातून विधानसभेला खोपोलीच्या जनतेने भरघोस यश या ठिकाणी दिलेलं होतं आणि असंच यश आता येणाऱ्या दोन डिसेंबरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुलदीपजी शेंडे आणि सर्वच माझे प्रभागातील उमेदवार एक ते पंधरा पर्यंत असणाऱ्या सगळ्या प्रभागातील उमेदवार महायुतीचे हे भरघोस मतांनी निवडून येतील, हा आत्मविश्वास आम्हा सगळ्या शिवसैनिकांनी, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. कुलदीपजी शेंडे अतिशय चांगलं नेतृत्व या खोपोली शहराला आपल्याला लाभलेलं आहे उमेदवार म्हणून. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम म्हणजे राजकीय वारसा वडिलांपासून त्याच्या कुटुंबामध्ये आहे आणि सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे युवा नेतृत्व हे नक्कीच खोपोलीच्या विकासामध्ये फार मोठा हातभार कुलदीपजी शेंडे यांच्या माध्यमातून आणि नगरसेवक असणारे माझे प्रभाग क्रमांक दहाचे सगळे उमेदवार असतील आणि प्रभाग क्रमांक प्रत्येक प्रभागातील असणारे महायुतीचे उमेदवार यांच्या माध्यमातून चांगलं काम आम्ही पुढील काळामध्ये खोपोली शहरासाठी नक्कीच या ठिकाणी करू. मी आमदार म्हणून सुद्धा आतापर्यंत जो विकास या खोपोली शहरामध्ये केलेला आहे आणि पुढील काळामध्ये सुद्धा खोपोलीच्या जनतेला एक शाश्वत विकास, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण खोपोली शहरामध्ये व्हावी या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करू.